आजची recipe winter special recipe आहे. थंडीमध्ये त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्याची आमटी बनवली जाते, त्याची उसळ बनवली जाते, त्यानंतर त्याला उकडूनही खाल्ल्या जातात. पण आज आपण बनवणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्यांचा मसाले भात. नमस्कार, मी सोनाली, Nest queen रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत ओल्या तुरीच्या दाण्यांचा मसाले भात. झटपट होणारी recipe आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मसाले भात बनवण्यासाठी इथे आपण लागणारे साहित्य पाहूया. एक वाटी लांब दाण्याचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कोलम तांदूळ वापरू शकता. तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. त्यानंतर ओल्या तुरीचे दाणे घेतलेले आहेत, तर अर्धी वाटीपेक्षा कमी घेतलेले आहेत व एक लहान आकाराचा बटाटा घ्यायचा आहे, तर त्याची साल काढून मी याला बारीक आकारामध्ये कापून घेतलेला आहे. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घेतलेले आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा उभा कापून घ्यायचा आहे. एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. त्यानंतर एक मिरची अर्धी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर एक तमालपत्र आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. आता सगळ्यात आधी तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, तर मी दोन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेणार आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाले की आपल्याला भाताच्या तयारीला लागायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक कुकर घेतलेला आहे. तर मी कुकरमध्ये भात शिजायला घालणार आहे. तुम्ही पातेल्यामध्ये घालणार असेल तरी देखील चालेल. कुकरमध्ये दीड चमचा तेलाचा घातला आहे. त्यानंतर एक लहान चमचा जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये एक तमालपत्र घालायचं आहे. अर्धा मिनटं परतून घ्यायचं आणि मग त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. अद्रक लसूण पेस्ट अर्धा मिनटं परतून घ्यायचं आणि मग त्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी दोन मिनटं लागतात. तुम्ही पाहू शकता इथे आपला कांदा परतून झालाय, मस्त त्याचा रंग देखील लालसर आलाय. तर आता यामध्ये आपल्याला एक मिरची घालायची आहे. मिरची देखील आपल्याला अर्धा मिनटं परतून घ्यायची आहे. मिरची परतून झाली की यामध्ये कट करून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील आपल्याला अर्धा मिनटं परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून घेण्यासाठी दोन तीन मिनटं लागतात. तर तुम्ही पाहू शकता टोमॅटो चांगला परतला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. सगळ्यात आधी एक लहान चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे, जो आपण रेग्युलर भाजीसाठी यूज करतो तो. एक चमचा धना पावडर घालायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा व्हेज बिर्याणी मसाला घातलेला आहे. मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये घालायचे आहेत ओल्या तुरीचे दाणे आणि चिरून घेतलेला बटाटा.
पुन्हा एकदा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास मी अर्धा ते एक मिनटं चांगलं परतून घेतलं आणि मग त्यामध्ये मी घालते आता तांदूळ. सगळे तांदूळ या मसाल्यांमध्ये घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर तांदूळ देखील आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. तांदूळ चांगले एक दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता तांदूळ आपले चांगले परतले गेले आहेत. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीर देखील आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता एक वाटी तांदूळ होतं त्यामुळे आता मी इथे तीन वाटी पाणी घातलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर हलक्या हाताने एकदा ढवळून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून त्याच्यात तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरनं त्याचं झाकण काढायचं. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपला ओल्या तुरींचा मसाले भात तयार झालेला आहे. मस्त आपला इथे ओल्या तुरींचा भात तयार झाला. तुम्हाला जर माझी recipe आवडली तर एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.